नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी चाळीस क्विंटल आवक आले, जास्ती दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी पंचावन्न क्विंटल आवक आले, जास्ती दर आहे पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी दोन हजार नऊशे क्विंटल आवक आले, जास्ती दर आहे पाच हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी दोनशे पन्नास क्विंटल आवक आले, जास्ती दर आहे सात हजार आठशे बेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जाते बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा पाच हजार नऊशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जाते चाफा हरभरा. पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल आवक आले, जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, जाते चाफा हरभरा.